हाय गाईज, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी इथं बनवते सुकी डाळ बनवते आणि तिथे सकाळची वेळ आहे, इथे चहा ठेवलेला आहे, त्यात दूध ओतायचं राहिलं आहे. चहा उकळला आहे मस्त असा. तर या सगळेजण चहा प्यायला. आणि इथं डाळ कांदा बनवायचा आहे, म्हणजेच की डाळ मिरची पण म्हणतो आम्ही. डाळ भिजाय घातली इथे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. हे आमची इथं बघा अशी सकाळ निघते मस्त. नारळाचे झाडे बिडे आहेत, बिल्डिंगी आहेत, झाडे आहेत आणि शाळा. ही झाडं दिसतात का तिथे शाळाच आहे शंभूची यांची, त्याच्यामुळे इतक्या ल जवळ आहे शाळा म्हणून आम्ही शाळेजवळच राहतो. तर चला मी बनवते भाजी, बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज म्हणा लाल कलर आहे. माझं कसं आहे ना, कलर असेल माझ्याकडे आहे बरं का सगळ्या कलरच्या साड्या, पण माझं कसं आहे, मला जर घाल वाटला, मूड असेल माझा तरच घालते मी. काल पांढरा कलर होता, माझ्याकडे दोन साड्या पांढऱ्या आहेत, दोन तीन आहेत, पण नव्हता घातला. आणि आज लाल आहे, तर आज जरा बाहेर जायचं आहे म्हणून घातलाय लाल ब्लाऊज आणि मोरून कलरची साडी. तर कसा वाटतंय ही साडी मला कमेंटमध्ये सांगा. आणि हां, मी बाहेर कुठं चालले ते व्हिडिओ टाकणारच आहे, लांब कुठं नाही आपलं इथंच. तर सकाळी झाली डाळ भाजी भाकरी, डाळ डाळीची भाजी केली सुकी, भाकरी केल्या ज्वारीच्या बाजरीच्या. मला आता पटापटा काम आवरून घ्यावा, देवपूजा केली, मला आता काम आवरून घ्यावा. आणि शंभूला घरी ठेवून घेतलाय, तर शंभूने आणि मी जाणार आहे. तर चला किचन बिचन सगळं स्वच्छ आवरून घेते अगोदर. तर भांडे तेवढी लावायचे, भांडे काय शंभूकडे लावायचं काम, कॅमेरामॅन शंभू. तर चला बाय, पुढचा ब्लॉग बघत राहा. हाय गाईज, आवरली सगळी कामं, भांडी बिंडी झाली, घासलेली ती सगळी भांडी मांडी लावायचेत. घरातले सगळी कामं झालेली आहेत, फरशी बिरशी सगळं व्यवस्थित. इथं काय दिसत होतं? हां, ती पातेली लावलेली नाही का. देवपूजा ही झाली. ए देवाचा दिवा लाव ना. तर बाहेर जाऊन आलो, बाहेर गेलते, तोंड हात पाय धुतलं. बाहेर म्हणजे आम्ही आमच्या बहिणीकडे गेलतो, तर तिथला काय ब्लॉग नाही काढला, कारण माझी एवढी आपदा झाली ना, पर्स जी होती का जाताना व्हिडिओच बनवता आला नाही. मग म्हणलं आता ही पर्स जी होती का पर्स तुटली, खांद्याला अडकवली का ही अशी तुटली.
खंदड अडकलं का तुटले, मग ते माझा मूडच गेला सगळा, मग नाही काढला व्हिडिओ. तर काम आवरले सगळं, आता शाळेत आणायला चालले मी मैयाला. शंभू काय शाळेत गेलेला नाही, शाळेत जाते आता, तिकडून आल्या तर इकडे शाळेत जाते. तर चला येते मी शाळेत जाणार आणि मग तिकडून आल्यावर मग स्वयंपाक करणार आहे. काहीच बघा आम्ही आलो आता शाळेतनं मैयाला घेऊन. तर मैयाने चहा बनवला इथं, चहा पितोय आम्ही. या तुम्ही पण चहा प्यायला. चहा आणि भेळ खातोय.
छान लागते.
चहा आणि भेळ कशी खायची तर चहा भेळीचा एक घास खायचा आणि चहा नंतर असा प्यायचा, त्याला म्हणते चहा आणि भेळ. तर या चहा भेळ खायला, नाश्ता करायला, स्वयंपाकाला लागायचे मला आता.